आठ मार्च आपण जागतिक महिला दिन साजरा करणार आहोत. मग याच महिला दिनानिमित्त आपण अशा एका महाराणींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या राणींकडून प्रत्येक महिलेने काही ना काही शिकलं पाहिजे, राणींकडून प्रत्येक महिलेने काही ना काही प्रेरणा घेतली पाहिजे. अशाच श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाईंबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि अशाच ऐतिहासिक विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. खरं तर महाराणी येसुबाईंबद्दल बोलावं यासाठी एक व्हिडिओ कमीच. आणि खरं तर ही खंत या गोष्टीची की दोन तीन वर्ष अगोदर श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाईंबद्दलचा इतिहास कुणाला माहितीच नव्हता. अगदी मला देखील महाराणी येसुबाईंबद्दलचा जास्त इतिहास असा माहित नव्हता, पण तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण की जेवढे संघर्ष छत्रपती श्री संभाजी महाराजांनी एक राजा म्हणून केला तेवढाच संघर्ष महाराणी येसुबाईंनी एक महाराणी म्हणून केला. आणि याच संघर्षामधून आपल्या पतीला साथ देताना, शिवरायांचं स्वराज्य वाढवताना, ते सांभाळताना अनेक गोष्टी येसुबाईंकडून शिकण्यासारख्या आहेत. आता येसुबाईंबद्दल बोलायला गेलं तर खुद्द छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी येसुबाईंना आपली ज्येष्ठ सून म्हणून निवडली होती. इथेच येसुबाईंचं महत्व स्पष्ट होतं, कारण की असा व्यक्ती ज्या व्यक्तीने स्वराज्य स्थापन केलं, असा व्यक्ती जो रयतेची काळजी करतो, असा व्यक्ती जो सर्व विचारांना एकत्र घेऊन चालतो, त्या व्यक्तीने जर येसुबाईंना आपली ज्येष्ठ सून म्हणून निवडली, खरंच येसुबाईंमध्ये काही ना काही खासियत असणारच आहे. आणि ते त्यांनी पुढे जाऊन सिद्ध देखील करून दाखवलं. कारण की स्वराज्याच्या इतिहासातील एक महत्वाची गोष्ट म्हणजे आग्र्यातून सुटका. छत्रपती शिवराय शंभूराजे आग्र्यातून सुटले, शिवराय राजगडावर परत आले, पण शिवरायांनी त्यांच्या चालीनुसार असं काही सोंग केलं की आपले शंभूराजे आता जिवंत राहिलेले नाहीयेत. त्यांना मथुरामध्ये सोडलं होतं, पण सगळीकडे असा भ्रम पसरवण्यात आला की शंभूराजे आता जिवंत नाहीत. या गोष्टी खुद्द जिजाऊंना देखील माहित नव्हत्या, या गोष्टी खुद्द येसुबाईंना देखील माहित नव्हत्या. त्यांच्या त्या बालमनावर काय परिणाम झाला असेल? नक्कीच संघर्ष करावा लागला छत्रपती संभाजी महाराजांना, नक्कीच संघर्ष करावा लागला एका बापाला म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांना, ज्यांनी स्वतःच्या मुलाचं जिवंतपणे श्राद्ध केलं होतं. पण तितकाच संघर्ष त्या बालमनावर देखील होता. जे बालमन होतं येसुबाईंचं. आणि त्याच बालवयामध्ये येसुबाईंना विधवा म्हणून जगायला लागलं. म्हणजेच लहानपणापासूनच जसं शंभूराजांच्या मागे संघर्ष तसाच येसुबाईंच्या मागे देखील संघर्ष लागला होता. त्यानंतर शंभूराजे स्वराज्यात आले, ते जाणते देखील होऊ लागले. राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजय मोहिमेसारख्या मोठ्या मोहिमेमध्ये आपल्याच काही लोकांच्या फितुरीमुळे किंवा आपल्याच काही लोकांच्या कानभरणीमुळे महाराजांनी शंभूराजांना दक्षिण दिग्विजय मोहिमेवर नेलेलं आहे. आता त्याचा त्रास जेवढा शंभूराजांना झाला तेवढाच येसुबाईंना देखील झाला. पण त्यानंतर देखील या स्वराज्याबद्दल, आपल्या रयतेबद्दलची जी काही निष्ठा होती त्या दोघांच्या मधून इतकी सुद्धा कमी नाही झाली. आणि या सर्व गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत की एखाद्या गोष्टी जरी आपल्या मनाविरुद्ध होत असतील तरी देखील त्या गोष्टीवर आपण निष्ठा कशी ठेवली पाहिजे. पुढे छत्रपती शिवरायांनंतर शंभूराजे आता छत्रपती झाले होते. संपूर्ण स्वराज्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांकडे आली. त्याच वेळी छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी, त्यांना कैद करण्यासाठी किंवा त्यांना ठार करण्यासाठी, स्वराज्य काबीज करण्यासाठी दिल्लीकडून सगळं मुघल सैन्य दख्खनमध्ये उतरलं होतं. आता त्याच एवढ्या बलाढ्य मुघली सैन्यांना, आलमगीर औरंगजेबाच्या मुघली सैन्यांना छत्रपती संभाजी महाराज तोंड देत होते. नऊ वर्ष सतत लढाई करत होते. मग अशा वेळी संपूर्ण स्वराज्याची, आपल्या परिवाराची, या रायगडाची जबाबदारी कुणी पार पाडली तर ती महाराणी येसुबाईंनीच. आणि अगदी काही इतिहासकार असं देखील सांगतात की मा जिजाऊ नंतर या स्वराज्याला अतिशय कणखर असं महिला व्यक्तिमत्व कोणाचं लागलं असेल तर ते महाराणी येसुबाईंच. त्यानंतर ताराराणींनी स्वराज्य वाढवलं, त्यांचा इतिहास तर एक शौर्याची गाथाच आहे, पण महाराणी येसुबाईंनी जे काही स्वराज्यासाठी केलं ते कधीच विसरण्यासारखं नाहीये. आता या सगळ्या गोष्टीनंतर देखील निस्वार्थाची भावना एका महिलेमध्ये कशी असावी याचं उत्तम उदाहरण देखील महाराणी येसुबाईंनी दिलं. आता ही निस्वार्थाची भावना कशी की छत्रपती संभाजी महाराजांनंतर हे स्वराज्य सांभाळण्याची संपूर्ण जबाबदारी येसुबाईंकडे आली होती, कारण की संभाजी महाराजांना कैद करून त्यांना ज्या पद्धतीने त्यांना मृत्यूची शिक्षा देण्यात आली होती हे खरंच खूप जास्त चुकीचं होतं. या सगळ्या गोष्टींमुळे अनेक मराठ्यांमध्ये द्वेष पेटला होता, पण रागाच्या भरात कोणतीही चुकीची गोष्ट घडू नये ज्याच्यामुळे स्वराज्याला धोका निर्माण होईल या सगळ्या गोष्टी येसुबाईंना चांगल्याच माहिती होत्या. आता छत्रपती संभाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र शाहू महाराज गादीवर बसले असं सर्वांना वाटत होतं आणि कोणत्याही वाटणार नाही की आपला पुत्र छत्रपती व्हावा, नक्कीच वाटणार, पण येसुबाईंनी असं केलं नाही. येसुबाईंनी वेळेचं महत्व जाणलं आणि छत्रपती संभाजी महाराजांचे बंधू म्हणजेच राजाराम महाराजांना गादीवर बसवलं आणि त्यांना छत्रपती केलं, कारण की राजाराम महाराज तोपर्यंत जाणते झाले होते, ते स्वराज्याची घडी चांगली सांभाळू शकत होते असं येसुबाईंना वाटत होतं आणि तसं त्यांनी केलं देखील. आणि इतकंच काय हो, संभाजी महाराजांनंतर मोगल अतिशय आक्रमक झाले होते, मग त्यांनी लगेच दुसऱ्या छत्रपतींना पकडण्याचा देखील प्रयत्न केला, पण स्वराज्याचे छत्रपती कैदेत जाऊन हे स्वराज्याला काही धोका होऊ नये म्हणून छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराराणी यांना त्यांनी जिंजीच्या किल्ल्यावर पाठवलं आणि स्वतः येसुबाई मोगलांच्या कैदेत गेल्या. आणि एक नाही, दोन नाही, तीन वर्ष नाही, तर तब्बल तीस वर्ष ते मोगलांच्या कैदेत होते, तरी देखील स्वराज्याबद्दलचे विचार, स्वराज्याबद्दलची निष्ठा त्यांची कमी झाली नव्हती. संघर्ष म्हणा, निस्वार्थीपणा म्हणा किंवा त्याग म्हणा, या सगळ्यांचं प्रतीक म्हणजे महाराणी येसुबाई. आणि अशा महाराणी आपल्या स्वराज्याला लाभल्या हे तुमचं आमचं सर्वांचं भाग्यच. नऊ वर्ष छत्रपती संभाजी महाराज सतत घोड्याला टाप देऊन लढत होते. का? कारण की त्यांना माहिती होते महाराणी येसुबाई माझ्या पाठीमागे संपूर्ण स्वराज्य अगदी नीट सांभाळतील आणि ती जबाबदारी त्यांनी लिलिया पार देखील पाडली होती. अशा आपल्या महाराणी येसुबाई होत्या. इतकंच बोलतो आणि थांबतो. कदाचित महिला दिनानिमित्त महाराणी येसुबाईंबद्दलचा थोडासा तरी इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालो असेल तर मला कमेंट्समध्ये जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज ह्या कमेंट्स दिसू द्या. आणि महाराणी येसुबाई यांना विनम्र अभिवादन करूयात. महिला दिनाच्या सर्व भगिनींना, सर्व मातांना, सर्व मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.